सेंट मेरी स्कुलच्या फी वाढीवरून युवासेना कॉलेज कक्ष आक्रमक, गटविकास अधिकारी आणि शिक्षण विभागाला दिले निवेदन. खालापूर तालुक्यातील खरसुंडी येथे असलेल्या सेंट मेरी इंग्लिश स्कूलमध्ये अतिरिक्त वाढलेल्या तीस ते चाळीस टक्के फीमुळे एक आठवड्यापासून पालकांनी मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. अचानक भरमसाठ फी वाढल्यामुळे पालकांचे आर्थिक बजेट कोलमडले असून जोपर्यंत फी कमी होत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे. शाळा व्यवस्थापकांच्या मनमानी कारभारामुळे पालकांनी आपल्या व्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेच्या कॉलेज कक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे मांडल्यानंतर युवासेना कॉलेज कक्षाने आक्रमक होत खालापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कराड यांना फी कमी करण्यासाठी निवेदन देत लवकरात लवकर फी कमी करावी अशी मागणी केली. शाळा व्यवस्थापनाने फी कमी न केल्यास ठाकरे गट युवा स्टाईलने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवा सेनेच्या कॉलेज कक्षचे तालुका अधिकारी प्रतीक शिंदे यांनी यावेळी दिला आहे.
बरेच दिवसापासून विद्यार्थ्यांच्या समस्याविषयी जो सेंट मेरी स्कूल आहे को कुंभिवली खरसुंडी या ठिकाणी त्यांच्या विविध त्यांच्याविषयीचे प्रश्न पालकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी होते आणि त्यांनी ते प्रश्न आमच्या कॉलेज कक्षाच्या सर्व आमच्या टीमसमोर त्या ठिकाणी मांडले. भरमसाठ फी वाढ त्या लोकांनी केली. त्या स्कूलच्या म्हणजे विविध परमिशनच्या बाबतीतही शंका या पालकांच्या मनामध्ये आहे. तर आपली मुलं पा पालक जेव्हा आपल्या पाल्याला त्या स्कूलमध्ये टाकत असतात तर त्यांच्या शिक्षणाच्या विषयी कोणतीही भविष्यामध्ये समस्या निर्माण होऊ नये ही पालकांची अपेक्षा असते. पण ज्या पद्धतीने स्कूल प्रशासन आपलं वागणं आहे, अरेरावीची भाषा पालक गेल्यानंतर फी वाढी संदर्भात चौकशी केल्यानंतर ते आपल्या प- पद्धतीने त्या ठिकाणी पालकांना उत्तर देतात, हे कुठेतरी चुकीचं आहे. याविरुद्ध आमचं पूर्ण कॉलेज कक्षाची टीम असेल, सुजल असेल, प्रतीक असेल, आमचा जय असेल, ही सर्व टीम त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा विषय हँडल करताय करतात आणि त्याला तोड तडीस नेण्याचं काम आमची सर्व कॉलेज कक्षाची टीम त्या ठिकाणी करेल.
मुलगा नर्सरी ज्युनियरपासून शिकत आहे. ग्रामीण भागातून ही शाळा ओपन केल्यामुळे थोड्या दिवस आम्हाला थोडा आनंद वाटला, पण ह्या शाळेचं काही का मनमानी कारभार एवढं झालं का आता त्याला युडाईज नंबर नाही, मान्यता नाही. आणि जेव्हा जेव्हा आम्ही प्र प्रत्येक वेळेला दरवर्षी दोन ते तीन वर्षे आम्ही मॅडमला विचारतो, मॅडम मान्यता मान्यता, मॅडम मॅडमने आम्हाला फक्त तोंडी भाषेमध्ये आम्हाला सांगितलं नाही, दोन महिन्यांनी येईल, चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी. आम्ही मॅडमवर विश्वास ठेवत गेलो, पण हा विश्वास एवढा तडा जायला लागला का अक्षरशः आम्ही नंतर प्रत्यक्ष मीटिंग घेतली. मी स्वतः पी टी ए मेंबर असूनसुद्धा मला कुठल्याही प्रकारचे विश्वास न घेता मॅडमनी एवढी मोठी जी फी वाढवले, आमच्या इथे सगळे जे लोक आहेत, पालकवर्ग आहेत, सगळे साधे नोकर वर्ग आहेत त्यांचा पगार मिनिमम सात ते आठ हजार रुपये आहे. एवढी मोठी फी वाढवली म्हणजे आमच्या सात ते आठ महिन्यातला पगारला जो आहे तो एकदम जर गेला तर आम्ही घर कसं चालवायचा? हा पहिले प्रत्यक्ष आहे. मेडिकल कसं करायचं ह्या गोष्टी आम्हाला जर आमची मुलं जर दोन दोन मुलं शिकत असली, जर तुम्ही जर तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये जर फी केली, आम्ही कसे का मुलांना शिकवायचा? आणि त्यांची सक्ती अशी आहे का तुम्ही पुस्तक आमच्याकडूनच घ्यायला पाहिजेत, नोटबुक आमच्याकडूनच घ्यायला पाहिजेत, काय बॅग वगैरे आमच्याकडूनच घ्यायला पाहिजेत. एखादा I D जर धरला तर शंभर ते दीडशे रुपयाला भेटणारा जो वस्तू आहे ती जी किंमत सातशे रुपये केले. मार्केटला सगळ्यांना वस्तूची किंमत माहिती आहे. म्हणजे शाळेचं हे सगळं मनमानी कारभार चाललं आहे. आणि जेव्हा आम्ही बोललो आम्हाला तुमची एकत्र मीटिंग पाहिजे, मॅडम आमचं ऐकूनच घेत नाही. तुम्हाला मुलांना ठेवायचं असलं तर ठेवा, काढायचं असलं काढा, आम्ही कुठली प्रकारची मीटिंग घेणार नाही. तुम्ही कोणाला साहेबांना पत्र द्या, गटविकास अधिकाऱ्यांना द्या, पुढे जा, आम्ही पण आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही करायला तयार आहेत. म्हणून आम्ही एवढ्या यांनी सगळे पॅरेंट्स एकत्र होऊन आमचे जे अध्यक्ष आहेत प्रतीकदादा शिंदे युवा सेनेचे, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून या आता ज्या कारभाराला आम्ही पुढे चाललेलो आहे.
माझी मुलगी तिथं शाळेत जाते, सेंट मेरी स्कूलला. म्हणजे मी स ती नर्सरीपासून त्या शाळेमध्ये आहे आणि अचानक आता फीज वाढवली आहे. म्हणजे आम्ही त्याच्यावर विरोधच करतोय. पण ती जे मॅ मॅडम जे आहेत, मुख्याध्यापिका आहेत, जे जेनी मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर का मुलीला मुलीला ठेवायची असेल तर ठेवू शकता, नंतर काढू शकता. यातून एक एक रुपया पण फी कमी होणार नाही. म्हणजे हा तिचा मनमानी कारभार चालू आहे. या संदर्भात आम्ही युवा सेना यांच्याकडे आमचं आणि गटविकास अधिकाऱ्यांकडे आम्ही पत्र दिलेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी कारवाई करावी.
यावेळी युवासेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, युवासेना कॉलेज कक्ष कर्जत खालापूर विधानसभा अधिकारी सुजल गायकवाड, उपअधिकारी धर्मेश परमार, खालापूर तालुका अधिकारी प्रतीक शिंदे, खोपोली शहर अधिकारी जय खेडकर, रायगड जिल्हा सक्रिय सदस्य हरेश कराळे, कर्जत शहर सहसंपर्क प्रमुख विनोद पांडे, युवती सेना तालुका संपर्क प्रमुख रिया मालुसरे, विभाग प्रमुख शरद घोडविंदे, विभाग प्रमुख किशन चौहान, वैभव दळवी, एकनाथ कोळंबे आदी प्रमुखांसह पालक मच्छिंद्र पोलेकर, संतोष नलावडे, हेमंत चव्हाण, दृष्टी गुजर, नितीन पाटील, दीपक पाटील, जितेंद्र बोदार्डे, महेश पाटील, गोपीचंद तुपे, अश्विनी बोदार्डे उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.